हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त ना? श्री स्वामी समर्थ, ओम साईराम. ही मॉर्निंगला इडली बनवलेली होती आणि दुपारी मटण बनवलेलं होतं. तर या सर्वजण जेवायला आणि नाश्ता करायला. हे राशनचं तांदूळ होतं आणि हे राशनचं तांदूळ तीन साडेतीन वाट्या घेतलेलं होतं. हे बाहेरूनच हे केलेलं, शॉपमधून आणलेलं. आणि सफेद उडदाची डाळ दोन अडीच वाट्या होते. याला बरोबर वॉश करून भिजत ठेवलेलं होतं सकाळी. हे बघा. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंटमध्ये सांगा. आता थोड्या थोड्या ताई सांगायला लागल्यात तसं, म्हणजे कसे आहेत, छान असतात. त्यांच्या सर्वांचं मनापासून खूप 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 धन्यवाद. असंच मला सपोर्ट करा. हे बघा, हे असं साफ करून मी वॉश करून परत ह्याला हे केलेलं, भिजत घातलेलं होतं. आणि ह्याच्यामध्ये ना तांदळाच्या ह्याच्यामध्ये भिजत घालताना ना हे मेथीचे दाणे टाकायचे, म्हणजे ते इडली बनवताना एवढं सॉफ्ट आणि एवढी छान बनते ना, असे मस्त होते त्याने इडली. हे बघा. आणि रात्री काय टाईम भेटला नाही म्हणून रात्री पावणे बारा बारा वाजता मी हे दळलं होतं, हे मिक्सरला बारीक केलेलं. रात्रीच्या पावणे बारा वाजले होते. आणि नंतर रात्री परत हे करत ठेवलेलं. पीठ बघा कसं हे झालं आहे, मस्त एकदम जाळीदार असं सॉफ्ट सॉफ्ट असं मस्तच झालं होतं बघा हे. हे बघा, एकदम हलकं पडतं ना ते तांदळाचं पीठ आणि ते ह्याच्यावर ते भिज रात्रभर असंच राहिल्यामुळे किती सॉफ्ट बनलं होतं बघा, एकदम हलकं झालं होतं. ह्याला मी तेल लावून घेतलेलं आहे. तर ह्याच्यात आता इडली करायला ठेवते. आपले पहिले ॲल्युमिनियमचे कुकर असायचे, <laughs> आता हे सगळं काही नवीनच निघाले. स्टीलचे आलेत, पुन्हा ते असं चौरस टाईप आलेत. हे बघा. आणि हे माझे कराडला आहे कुकर, सॉरी कढई, ते कराडमध्ये मी करते. आणि अहमदाबादला आहे ते ॲल्युमिनियमचं आहे, तिथे ठेवलं आहे ते. ही एवढी छान निघाली का नाही बघा, एकदम असं चिकटली पण नाही, काय नाही, मस्तच. आणि राशनच्या तांदळामुळे ते अजून छान बनतात इडल्या. तर ते आम्ही हे केलं होतं, त्याच्यात टाकलेलं ते तांदळाचं पीठ, सॉरी तांदूळ टाकलेले. हे बघा, ह्याच्यामध्ये तुम्ही पोहे पण टाकू शकता, एक वाटी अर्धी वाटी. तो ब्लॉग, तो पण व्हिडिओ आहे माझ्या ह्याच्यावरती, तुम्ही नक्की बघा. ही चटणी बनवायला घेते मी. हिरवी मिरची आहे, खोबरं आहे आणि दही आहे.
हे कढाईमध्ये मी तेल टाकलं आहे, जिरा नाही टाकायचं, फक्त राई टाकायची आहे आणि कढीपत्ता आणि हल्दी टाकून जे आपल्याला ते बनवलेलं मिक्स चटणीचं ते ते ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. ही चटणी तुम्ही उपवासाला पण खाऊ शकता, साबुदाणाचे वडे वगैरे बनवल्यावर. हे बघा किती सॉफ्ट आणि इतकी छान झाली होती ना इडली, मस्तच झालेली. माझी मैत्रीण मुलगीची मैत्रीण घरी आलेली होती, तर ते म्हणतात ते मस्तच केली काकी तुम्ही इडली, अशी बनवत होती. या सर्वजण नाश्ता करायला. नंतर हे मटण आणलं होतं, तर मटण हे बॉईल करायला ठेवते मी, हळद आणि मीठ टाकून. हे बघा आणि किती सुंदर लागतं ना भाताबरोबर खायला. याला मिक्स करून हे करायचं आहे. आणि गावाकडचं मटण काय वेगळंच लागतं. हे वजरी आणलेली, ह्याला सात आठ वेळा धुतली आहे, त्याला कुकरमध्ये मीठ टाकून परत एक शिटी करून परत ह्याला सात आठ वेळा धुतले, का तर ह्याचा वास खराब राहतो ना, म्हणून ते परत हे करत राहायचं आहे. कोण कोण हे जे पूर्ण ते वजरेचं जे असतं ना ते काट्यासारखं, ते जे पूर्ण वरचे स्किन काढून टाकतात, कोण कोण नाही काढत. मी नव्हतं काढलं. हे पूर्ण मसाला हे झाला आहे आता, ह्याच्यामध्ये सगळे मसाले टाकलेत, काश्मीरी चिली पावडर हे सगळं टाकलं आहे, गरम मसाला पावडर, हल्दी. हे आपलं झालं आहे वजरी मसाला फ्राय तयार आता. हे मसाल्यामध्ये किती सुंदर झालं होतं आणि एवढं छान लागतं ना, गावचं एवढं टेस्टी असतं ना जेवण हे <laughs> मटण वगैरे. सिटीतली लोकं ना गेली की नाही की गावचं मटण आणतातच, एकदा दोनदा तरी आणतातच. कोण कोण असं करतं नक्की सांगा. हा हा मसाला मी दुसरा केला परत, कांदा, लसूण, कोथिंबीर, पुदिना, खोबरं हे घेऊन मसाला परत केला. ह्याच्यामध्ये हे सुक्का करते आता मटण. तुम्ही पण असं करता का, गावी गेलं की मटण आणून खाता का, नक्की सांगा मला. का तर सिटीतल्या मटणाची चव आणि गावच्या मटणाची चव काय वेगळीच असते. हे झालं आपलं सुक्का आणि हे रस्सा झाला होता. या सर्वजण जेवायला. हे वजरी सुक्का झालेला, मटण सुक्का आणि रस्सा. या जेवायला. बाय.